पण आजच्या काळात आपण असं म्हणतो की AIचा जमाना आहे वाला, की तुम्ही आता जसं सांगितलं की तुम्ही कमांड काय देताय त्यानुसार तुम्हाला इनपुटनुसार आउटपुट मिळतो.
करेक्ट.
हल्ली त्यालाच एक ऑराला एक व्हाईब शब्द आलाय. तर मग हे ऑरा आणि व्हाईब हे दोन वेगळे काही प्रकार आहेत का ते एकच आहेत आणि त्याबद्दल काय सांगाल? तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे मोठे संत महात्मे असतात की जे त्या पदाला पोहोचतात. अवघा रंग एकची झाला तुम्ही सांगितलं, मोठी व्यक्तिमत्व असतात. तर मग ऑरा ही पाहण्याची एक प्रकार आहे का तो अनुभवण्याचा प्रकार आहे? सरांनी संत महात्म्यांचं उदाहरण दिलं, आतली आतली स्वच्छता आहे, पण ही एक सर्वसामान्य म्हणून तर मला वाटत नाही की मला ती शक्य आहे. तर मग निरामय वेलनेस सेंटरच्या माध्यमातून ती स्वच्छता आपण कशी करू शकतो किंवा त्याला कशी मदत करू शकतो?
तर आपण कम्प्युटर चालवतो.
हो,
माझ्या डोक्यात मला ए टाईप करायचं आहे म्हणून मी बोटाने डी टाईप केला तर काय होईल?
<chuckles> टाईप
डी टाईप होईल ना. अरे पण नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं, चूक चूक.
असं नसतं.
तुला ए टाईप करायचं तर एवर बोट लाव, डी टाईप करायचं डी वर बोट लाव. तसं जे तुम्हाला म्हणायचं आहे ते जर तुमचा योग्य विचार असेल तर तो विचार फलीभूत करण्याचं काम तुमची ऊर्जा करत असते.
बरोबर.
आता इथे पण शास्त्र काय म्हणतं की तुम्ही तुमचा ऑरा कशाने तयार झालाय तर तुमच्या विचारांनी.
बरोबर.
हा, तुमच्या कर्मातून तुमचा ऑरा तयार झालाय. आता कर्म हा शब्द काय सांगतो की काया, वाचा आणि मन याच्यातनं तुम्ही जे निर्माण करता ते, की माझं काहीतरी वाईट होतंय म्हणजे कुणीतरी वाईट केलंय.
बरोबर.
या गोष्टी देखील जेव्हा तुमचा ऑरा कमकुवत आहे तेव्हाच कुठल्या तरी निगेटिव्हिटीची तुम्हाला बाधा होऊ शकते. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर लहान मुलांची आपण दृष्ट काढतो, यांनी काय होतं तर यांनी त्याच्या ऑराची स्वच्छता होते.
हं. हां,
आता त्या बाळाला तर कळत नाही काय केलंय काय नाही, पण ते रडायचं थांबतं ना.
अगदीच.
रडायचं थांबतं याचा अर्थ काहीतरी बदल घडतोय ना.
बरोबर.
खूप नकारात्मक विचारांचा, भीतीचा, चिंताग्रस्त अशा व्यक्तीचा ऑरा हा कमकुवत असतो आणि त्यामध्ये जर काही वाईट कंपनं त्याच्यापर्यंत आली तर त्याचा प्रभाव त्याच्यावरती होतो.
आली. हो.
मग ह्याचं सोल्युशन काय?
नमस्कार, मी ओमकार दीक्षित आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो निरामय वेलनेस सेंटरच्या यूट्यूब चॅनलवर. विना स्पर्श आणि विना औषध ऊर्जा उपचारांवर आधारित Swayampurna Upchar पद्धती विकसित करणाऱ्या Amruta Chandorkar आणि योगेश चांदोरकर या दोघांशी आज आपण चर्चा करणार आहोत ऑरा अवेअरनेस डेच्या निमित्तानं, की हा ऑरा म्हणजे नक्की काय, अर्थात ऑराची व्याख्या काय, ऑरा आणि व्हाईबमधला फरक काय, सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा ऑरा अधिक प्रभावी करण्यासाठी काय करू शकतो. नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार.
आज ऑरा अवेअरनेस डेच्या निमित्तानं खरं तर आज आपण गप्पा मारणार आहे. त्यातला पहिला प्रश्न माझ्या अगदी लहानपणापासून होता, ते म्हणजे मी कुठलीही सिरियल किंवा पिक्चर बघायचो तेव्हा कुठल्या तरी देवदेवतांच्या मागं किंवा अशा कुठल्या तरी मोठ्या व्यक्तिमत्वाच्या मागं एक चक्र फिरायचं, त्याला ऑरा मला म्हणतात असं वाटायचं लहानपणी. पण आता अर्थातच मोठा झाल्यावर त्याची डेफिनेशन बदलली. तर तुमच्या मते ऑराची व्याख्या काय?
खरं तर ऑरा म्हणजे काय तर प्रत्येक वस्तूच्या भोवती असणारं ऊर्जा क्षेत्र म्हणजे ऑरा.
बरं.
ऑराला आपण मराठीमध्ये आभा किंवा आभामंडल म्हणतो.
अच्छा.
हां, आता ह्या आभेमध्ये काय आहे तर या आभेमध्ये ऊर्जा आहे.
हो.
ती ऊर्जा जी त्या वस्तूची आहे. म्हणजे जसं तुम्ही म्हणलात की लहानपणी तुम्ही सिरियलमध्ये बघत होतात आणि ते चक्र फिरत होतं.
हो. हो.
चक्र फिरत होतं म्हणजे ते चक्र होतं, पण चक्र हे पुन्हा त्या आभेचा एक भाग आहे.
अच्छा.
चक्र आपण सप्तचक्रांबद्दल ऐकलेलं असतं.
हो.
हा, ही चक्र त्या आभामंडलाचाच पार्ट आहेत आणि प्रत्येक चक्राचं कार्य वेगळं आहे.
बरं. ओके.
आभा काय करतेय तर आभा तुम्हाला ऊर्जा पुरवतीये. प्रत्येक गोष्टीला ऊर्जा पुरवणारी गोष्ट म्हणजे तुमचा ऑरा, म्हणजे ती आभा.
अच्छा.
आणि त्या ऊर्जेमुळे तुमचं अस्तित्व आहे किंवा तुम्ही कार्य करताय. मी तुमच्याशी बोलतीये तर ही बोलण्यासाठी जी Energy लागते ना, ती Energy मला त्या माझ्या ऑरामधनं मिळतीये.
बरं.
अन्न जे मी खाते ना त्याच्यातनं मला फक्त शक्ती मिळते, ताकद मिळते, ऊर्जा नाही.
ऊर्जा नाही. अच्छा.
हा, आणि कार्य करण्यासाठी जी असं म्हणू आपण की जी चेतना लागते, ती चेतना, ते चैतन्य हे आपल्या आभेतून आपल्याला मिळतं.
बरं. क्या बात है! पण मग असं विचारायचं की ते चैतन्य किंवा तुम्ही म्हणाल ती ऊर्जा आपल्यात मिळते, तर ती माझ्यात आहे हेच आधी कसं ओळखायचं?
जेव्हा माणूस जिवंत आहे किंवा कोणतीही सजीव वस्तू जिवंत आहे तर त्या वस्तूला ते चैतन्य आहेच म्हणून ते जिवंत आहे.
बरं.
चैतन्य म्हणजेच जिवंतपणा.
अच्छा.
तर मी जिवंत आहे का हा प्रश्न मला पडायचं कारणच नाही आहे काही. माझ्यात ऊर्जा आहे का? नक्की आहे.
बरोबर.
ती योग्य आहे का हा योग्य शब्द मिसिंग आहे इथे.
बरं.
जर मला सारखाच विकनेस आहे, मला सारखाच त्रास होतोय, मला काही ना काहीतरी होतच राहतंय, मला सकाळी उठल्यावर फ्रेशच नाही वाटत आहे, तर माझ्याकडे असणारी ऊर्जा ही मला पुरत नाही आहे, ती कमी आहे आणि म्हणून मला अशा पद्धतीचा त्रास होतोय.
बरं.
कोणताही रोग, काहीही शारीरिक मानसिक त्रास हा तुम्हाला ऊर्जा कमी पडत असते म्हणून होत असतो.
बरोबर. बरं.
आवश्यक तेवढी ऊर्जा पुरत नाही. इथे आपण प्रॅक्टिकल उदाहरण घेऊ एक ऊर्जेचं, जे मॅडमने आता सांगितलं. एक कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये वेगवेगळे काय म्हणतात त्याला, जागेवरती म्हणजे MD म्हणा किंवा मॅनेजर म्हणा, अशा पोस्ट्स आहेत आणि खाली एम्प्लॉईज आहेत.
बरं. पोस्ट आहेत वेगवेगळं. हो. बरोबर.
आता ह्या पोस्ट म्हणजे काय, तर त्या एम्प्लॉईजकडनं काम करून घेणारी पोस्ट आहे ती, बरोबर आहे.
हो. बरोबर.
तसं संपूर्ण मनुष्याचा ऑरा म्हणजे ती कंपनी असं गृहीत धरा.
अच्छा.
त्यातली मुख्य पोस्ट MD म्हणजे आपला आज्ञाचक्र किंवा मॅनेजरियल पोस्ट.
हां.
मॅनेजर काय करतो, तर त्या एम्प्लॉईजकडनं मॅनेजमेंटचं काम करून घेतो.
अगदी बरोबर.
तसं आज्ञाचक्र काय करतं, तर आज्ञाचक्र आलेली आज्ञा म्हणजे तुमच्या विचाराकडनं आलेली आज्ञा हे तुमच्या शरीराकडनं करून घेतं.
बरोबर.
त्याला जी लागणारी ऊर्जा आहे ती वेगवेगळ्या चक्रांमधनं पुरवून ते कार्य संपूर्ण करून घेण्याचं काम आज्ञाचक्राचं आहे.
बरोबर.
असं प्रत्येक चक्राचं वेगळं वेगळं काम आहे.
ओके.
ते काम ती चक्र करत असतात. म्हणजे थोडक्यात ते मॅनेजरसारखे ॲक्ट होतात आणि हे MD सारखं ॲक्ट होतं.
हो.
हे सगळ्या चक्रांच्या वरचं चक्र आहे आणि सहस्त्रार चक्र जे आहे ते तुम्हाला चैतन्य पुरवतं.
बरोबर. अच्छा.
अशा पद्धतीने ह्या ऑरा वर्क होत असतो.
अच्छा.
पण आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे सरांनी उदाहरण दिलं त्याप्रमाणे एक कंपनी असं आपण समजू. पण त्या कंपनीमध्ये ऑफकोर्स दोन टाईपची लोकं असतात, जे एक होयरे आणि एक नाहीरेवाली. सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा. तर मग ही कायम नकारात्मक ऊर्जा त्या सकारात्मक ऊर्जेच्या वर येऊ पाहत असते कुठल्या ना कुठल्या कारणानं. तर मग त्याच्या दोन्हीच्या संतुलनाबद्दल काय सांगाल?
इथे ना थोडंसं समजून घेतलं पाहिजे सकारात्मक आणि नकारात्मक.
म्हणजे काय?
हां, सकारात्मक ऊर्जा.
हां.
आता कंपनीमध्ये सकारात्मक ऊर्जा हा मनुष्य स्वभाव आहे.
हो.
नकारात्मक किंवा सकारात्मक कोणत्याही गोष्टीची चांगलं वाईट मी माझाच विचार करत असतो. एखादं काम मला करायचं आहे तर ते माझ्याच्याने होणार नाही हाही माझाच विचार असतो आणि मी ते सहज करू शकतो हाही माझाच विचार असतो.
हं. बरं.
होणार नाही हा नकारात्मक विचार झाला, होणार हा सकारात्मक विचार झाला.
हं.
तसं ऊर्जेमध्ये तसं काही नाही आहे. नकारात्मक ऊर्जा किंवा सकारात्मक ऊर्जा ही तुमच्या विचारांमधून निर्माण होते.
अच्छा.
म्हणून Marathi त म्हण आहे बघा, चांगलं बोला, चांगला विचार करा, वास्तू तथास्तू म्हणते.
अगदीच.
आता इथे वास्तू तथास्तू म्हणते, हे वास्तू काहीतरी लोकांना कळावं म्हणून बहुतेक त्या लोकांनी तिथे घातला असावा शब्द. मुळातच तुमचा येणारा विचार हा तुमच्या शरीराची आज्ञा आहे. तुम्ही होय म्हणलात तर होयची ऊर्जा निर्माण होते आणि तुम्ही काम करायला लागता. तुम्ही नाही म्हणलात तर नाहीची ऊर्जा निर्माण होते, तुमच्या हातनं काम होत नाही. हे साधं सोपं आहे. जी कमांड आहे, आता आपण कम्प्युटर चालवतो, माझ्या डोक्यात मला ए टाईप करायचं आहे म्हणून मी बोटाने डी टाईप केला तर काय होईल?
हो. <chuckles> ते टाइप
डी टाईप होईल ना. अरे पण नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं, चूक चूक, तुला ए टाईप करायचं तर एवर बोट लाव, डी टाईप करायचं तर डीवर बोट लाव.
असं नसतं.
तसं जे तुम्हाला म्हणायचं आहे ते जर तुमचा योग्य विचार असेल तर तो विचार फलीभूत करण्याचं काम तुमची ऊर्जा करत असते.
हं. बरोबर.
पण तो तुम्ही चुकीचा विचार केला तर तो फलीभूत करण्याचं काम ऊर्जा करत असते.
बरोबर. इतकं सोपं आहे.
इतकं सोपं आहे.
पण आजच्या काळात आपण असं म्हणतो की एआयचा जमाना आहे वाला, की तुम्ही आता जसं सांगितलं की तुम्ही कमांड काय देताय त्यानुसार तुम्हाला इनपुटनुसार आउटपुट मिळतो.
करेक्ट.
हल्ली त्यालाच एक ऑराला एक व्हाईब शब्द आलाय. तर मग हे ऑरा आणि व्हाईब हे दोन वेगळे काही प्रकार आहेत का ते एकच आहेत आणि त्याबद्दल काय सांगाल?
मुळातच एक एक थेंब आणि तळं, थेंबे थेंबे तळे साचे.
अच्छा. अगदी बरोबर.
मग तो थेंब वेगळा आहे आणि तळं वेगळं आहे का?
नाही.
तर थेंब ही आयडेंटिटी वेगळी आहे, ती ते थेंब हा एक आहे आणि ते जेव्हा अनेक होतात आणि एका ठिकाणी साठतात तेव्हा ते तळं बनतं.
हं. अच्छा.
त्याच्यामुळे ऑरा, आभामंडल ज्याला म्हणतो ना, तर ते तळं आहे.
हो. अच्छा.
आणि ह्या ज्या वाईब्स तुम्ही म्हणता ना, ते थेंब आहेत.
क्या बात!
सो अनेक वाईब्स मिळून ते तुमचं आभामंडल बनलंय.
हं. बरं.
आता त्या वाईब्स कुणी निर्माण केल्या आहेत? त्या तुम्हीच निर्माण केल्या. जसं सर म्हणाले की तुमचा विचार, इवन आत्ता विज्ञान पण तेच सांगतं की तुमचा विचार हा काहीतरी रासायनिक तरंग तयार करतो.
अच्छा.
सो जर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड म्हणतो आपण त्याला, की हे तरंग निर्माण होतात हे आता विज्ञानाने पण मान्य केलंय.
हो.
तुमच्या विचाराप्रमाणे स्पंदनं निर्माण होतात.
हं.
मग हीच ती स्पंदनं आपल्या पूर्वजांनी अध्यात्मामध्ये सांगून ठेवलेली आहेत. याच त्या वाईब्स आहेत.
आणि मग कुणाकडनं तरी आपल्याला चांगल्या वाईब्स येतात, हां, आणि कुणाकडनं तरी वाईट वाईब्स येतात.
हो हो,
म्हणजे काय, तर त्याची विचार करण्याची पद्धत ही सकारात्मक आहे. त्याच्यामुळे अशा व्यक्तींना तुम्ही जेव्हा भेटता तेव्हा तुम्हाला पॉझिटिव्ह वाटतं, कारण त्याचा ऑरा, त्याच्यामध्ये सकारात्मकता भरली आहे, त्याच वाईब्स आहेत त्याच्याकडे.
भरली आहे.
तो बोलताना पॉझिटिव्हच बोलतो.
बरोबर.
तुम्ही प्रॉब्लेम घेऊन जा त्याच्याकडे, हां, तो तुम्हाला सोल्युशन देतो त्याचं.
अगदी.
पण हेच तुम्ही नकारात्मक व्यक्तीकडे जा, अरे असा असा प्रॉब्लेम झालाय, अरे हो का, त्याला पण झाला होता, मग त्याचं पुढे कसं वाटोळं झालं ते तो तुम्हाला सांगेल. कारण तो दोष शोधणार आहे, तो वाईट गोष्टी बघणार आहे आणि त्याच्यामुळे तो वाईट निगेटिव्ह वाईब्स निर्माण करतोय आणि साठवून ठेवतोय त्याच्या आभामंडलामध्ये.
बरोबर. निर्माण करतो.
त्याच्या ऑरामध्ये तसे वाईब्स असल्यामुळे तुम्ही जेव्हा अशा व्यक्तीला भेटता तुम्हाला निगेटिव्हिटी मिळते, तुम्ही पॉझिटिव्ह व्यक्तीला भेटता तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळते.
पॉझिटिव्ह वाइब्स येतात.
आणि याचंच रूपांतर पुढे आजारांमध्ये होत असतं.
अच्छा.
तो Swayampurna Upchar ह्या ऑरावरच काम करतात. आणि या ऑरा अवेअरनेस डेच्या निमित्ताने आपल्याला लोकांना सांगायचं की ऑरा ही काय कन्सेप्ट आहे.
एक्झॅक्टली.
आजारामध्ये काय होतं, आता फक्त शरीरावर काम केलं जातं, पण मुळातच तुमचं शरीर चालवतंय कोण?
हो, तो नाहीच आहे. आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे.
सो शरीर चालवणारी जी काही शक्ती आहे त्या शक्तीमध्ये तिथे जर काही अडसर असतील, तुमच्या शरीराला ती शक्ती मिळतच नसेल, ते चैतन्यच कमी पडतंय, आणि जर ते चैतन्य कमी पडतंय म्हणून तुमचं ऑर्गन काम करू शकत नाहीये, तर तुम्ही त्या ऑर्गनला कितीही काहीही करा त्याच्यावरती.
काही उपयोग नाही.
आणि म्हणून आज मॉडर्न सायन्स काय म्हणतं की प्रॉब्लेम आला ना, आता आयुष्यभर सपोर्ट घ्यायचा औषधांचा, आता तो रिकवर नाही होणार.
बरोबर.
पण हेच आपलं Prachin Shastra काय म्हणतं की जर ते काम करत नाहीये याचा अर्थ त्याला ती ऊर्जा कमी पडतीये, काहीतरी घडलंय, कुठेतरी काहीतरी अडकलंय, साठलंय आणि त्यामुळे त्या वाईब्स तिथपर्यंत पोचत नाहीयेत.
बरोबर आहे. हां.
त्या वाईब्सच काम करायला लावणार आहेत शरीराला, त्याच करतायत, पण तिथे त्या पुरेशा पोचत नाहीयेत म्हणून तो ऑर्गन काम करत नाहीये.
बरोबर.
थोडक्यात काय, जसं आपण हार्टचे रिपोर्ट्स काढतो, त्याला डॉक्टर सांगतात की इथे इथे ब्लॉकेजेस आहे.
बरोबर. हो.
तसंच आपल्या शरीरामध्ये जशा रक्तवाहिन्या आहेत तशा ऊर्जावाहिनी नाड्या पण आहेत. त्या ऊर्जावाहिनी नाड्यांमध्ये तुमच्या चुकीच्या विचारांमुळे सुद्धा ब्लॉकेजेस निर्माण होतात आणि तिकडनं येणारी ऊर्जा त्या ब्लॉकेजेसमुळे तिथपर्यंत पोचू शकत नाही.
अच्छा. बरोबर.
ती पोचली नाही की तिथे प्रॉब्लेम येतो.
अच्छा.
सिम्पल आहे. जसं हार्टला माझ्या रक्तपुरवठा नाही झाला की त्याला प्रॉब्लेम येतो, मग मला दम लागायला लागतो, अमकं होतं डमकं होतं, काय काय होतं. तसंच ज्या ऑर्गनला ती ऊर्जा पुरत नाहीये, पोचत नाहीये, तिथे त्याला प्रॉब्लेम यायला लागतो.
त्याला ती बरोबर.
तिथला अडसर दूर केला की सगळं होतं.
म्हणजे तुम्ही आता म्हटलं तसं आपण मशीनमधला दोष शोधतोय, पण हे बघितलंच नाही की इलेक्ट्रिसिटीचं बटन चालू आहे का नाही.
करेक्ट.
एक्झॅक्टली. पण मग जेव्हा परत एकदा मी त्या पिक्चर आणि सिरियलचा रेफरन्स घेतो, ते म्हणजे मी एक बघितलं की त्याला रंग हा कायम पिवळाच असतो, त्याला एक मागं बॅकग्राऊंड दिसत असते. तर ह्या ऑराचे काही रंग असतात का?
असतात ना. आता तुम्ही संत, महंत किंवा देव असे जे फोटो बघतो आपण तेव्हा तिथे तेजस्वी प्रकाश हा, मग तो पिवळा असतो, तो पांढरा असतो, हा तो असा रंग असतो.
हो.
कारण ज्याला आपण म्हणतो ना अवघा रंग एक झाला, जेव्हा सगळे रंग एक होत जातात ना तेव्हा तो गोल्डन असा रंग बनतो.
या. अच्छा. हो हो.
आणि तो कुणाचा असतो तो ऑरा? तो अशा पोहोचलेल्या लोकांचा असतो. त्यामुळे आपण तो ऑरा जिथे, आणि आपण बघूही शकतो, अशी माणसं तेजस्वी दिसतात, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती ते तेज असतं, ती त्वचा नसते, ते तेज असतं.
अगदीच.
कारण ते सगळ्या त्या ह्याच्यातून विरक्त झालेले असतात, षड्रिपूतून बाहेर पडलेले असतात, सात्विकता त्यांच्यामध्ये ती पूर्ण भरलेली असते आणि म्हणून तो गोल्डन रंगाचा झालेला असतो.
बरोबर.
पण तुमच्या आमच्यासारखे <laughs> सर्वसामान्य म्हणू आपण, हा, यांच्यामध्ये ताना पीही निपाजा, सप्तरंग, सप्तरंगाने आपण भरलेलो आहोत.
सर्वसामान्य असं म्हणू. हो, हेच रंग असतात, बरोबर.
आपला ऑरा हा सप्तरंगांचा आहे.
अच्छा.
हा, आणि हे सगळे रंग ह्या तुमच्या पंचतत्वांवरती अवलंबून आहेत. इव्हन तुमचे सगळे विचार पंचतत्वांवर अवलंबून आहेत.
बरं.
तुमच्या विचारांप्रमाणे ऊर्जा तुम्ही वातावरणातनं खेचताय. ज्याला आभा म्हणतो ना आपण, ते एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आहे.
बरोबर.
हा, आणि मग काय तर तुमच्या विचारांनी ते तरंग म्हणजे ते इलेक्ट्रोमॅग्नेट्स आपण तयार करतोय.
बरोबर.
आणि जसा तो मॅग्नेट तुम्ही तयार करता तसा वातावरणातला मॅग्नेट येऊन त्याला चिकटतोय.
अगदीच.
त्याच्यामुळे तुम्ही जशा पद्धतीचे विचार करता तशी Energy अट्रॅक्ट होतीये आणि पुढे जाऊन त्या गोष्टी दृश्य स्वरूपात येणार आहेत.
Energy अट्रॅक्ट होते. ओके. बरोबर.
म्हणून विचार चांगला करा.
वा.
योगशास्त्राने पण यमनियमामध्ये तेच सांगितले ना, काहीही वाईट चिंतू नका, चांगला विचार करा, चांगलं वागा, कुणाचीही काही हानी करू नका, काया वाचा मन ह्या तिन्हीतूनही हा काहीही कुठलंही वाईट कर्म करू नका.
बरोबर. बरोबर.
याने काय होईल? आज आपण म्हणतो की नाही जशाच तसं वागायचं, का चांगलं वागायचं?
हो
जर तुम्हाला कुठेतरी पोचायचंय तर तुम्हाला कुणाच्या तरी ह्याच्यावरती पाय देऊन पुढे जायचं, ही ही एक म्हणून प्रवृत्ती झाली आहे.
हो हो. बरोबर आहे. अगदी अगदी.
पण नाही ना, योगशास्त्र नाही ना तसं म्हणत. आणि तसं पुढे जाऊन पुढे जाऊन काय आनंद आहे का, सुख आहे का, समाधान आहे का? फक्त पैसा आहे.
हो.
आज कळायला लागलं सगळ्यांना हे. पण हेच आपल्याकडे सांगितलं गेलं की तुम्ही चांगलं वागा. चांगलं वागल्याने काय होतं, तर चांगलं वागल्याने हा तुमचा जो ऑरा आहे ना तो स्वच्छ राहतो.
बरोबर.
तो जितका पॉझिटिव्ह राहतो ना तितकं तुमचा पुढचा प्रवास हा चांगला होणार आहे. तुम्हाला ते समाधान जे आहे ना ते समाधान सगळ्यांपेक्षा पुढचं आहे.
जास्त मिळणार
हा, आणि ते जर हवं असेल, इव्हन सांगते तुम्हाला, अध्यात्माची पहिली पायरी ही आरोग्यच आहे.
आहे. अच्छा.
तुमचं शरीर आणि मन निरोगी असल्याशिवाय कसं तुम्ही शांत होणार आहात, कसे तुम्ही पुढे जाणार आहात?
बरोबर. मन करा रे प्रसन्न.
योगशास्त्राने तुम्हाला आरोग्य मिळावं म्हणून दिलंय. आता आपण साधना करतो किंवा अगदी आपण देवपूजा करतो, मला सांगा ती काय त्या देवाला मिळतं त्यातनं?
हो.
काहीच नाही मिळत त्याला, तुम्हालाच मिळतं सगळं.
ते आपल्याला मनशांतीसाठी.
असतं.
तुम्ही जे काही उपचार करता ना, त्याला पण उपचारच म्हटलंय.
हो.
तुम्ही जे उपचार करताना त्यांनी तुमचं शरीर आणि तुमचं मन शांत होतं, ते एनर्जाइज्ड होतं आणि तुमचा हा जो ऑरा आहे ना तो स्वच्छ आणि पुलकित होतो.
बरोबर. हं, हं.
त्याच्यामुळे अशा ह्या खूप गहन गोष्टी आहेत आणि या क्षेत्रात आल्यामुळे त्या आम्हाला उलगडायला लागल्या.
बरोबर आहे त्याच्यावर. जास्त उलगडतात. तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे आता स्वतःची रेष मोठी करण्यापेक्षा दुसऱ्याची रेष बारीक करण्यावर लोकांचा जास्त भर आहे. पण एकीकडे तुम्ही हेही उदाहरण दिलं, की आपण एखाद्या व्यक्तीच्या संपर्कात गेलो तर त्याची एक नकारात्मक ऊर्जा असते किंवा ती असे आपल्याला वाटतं. तर मग याच्याबद्दलचे गैरसमज काय आहेत? या ऑरा या विषयाबद्दलचे गैरसमज लोकांच्या मनात. असं तुम्हाला वाटतं की म्हणजे असं जसं मी म्हटलं तसं जशी मी कुणाची तरी सकारात्मक ऊर्जा घेत असतो, तसं मी त्याची नकारात्मक ऊर्जा पण घेतो का?
आता जेव्हा आपण गैरसमज म्हणतो ना त्यावेळेला बऱ्याचदा याला ना सगळ्या नकारात्मकतेशी जोडलं जातं.
बरोबर. हं.
हां, म्हणजे काहीतरी वाईट घडणं, मग ते कुणीतरी केलंय, कुणामुळे तरी झालंय, हां, आणि त्याच्यातनं वाईट गोष्टी घडतायत, अशा पद्धतीचा एक समज आहे जनसामान्यांमध्ये.
हं. बरोबर. हं. बरोबर.
तर मुळातच इथे समजून घ्यायला पाहिजे की जेव्हा तुमचा ऑरा कमकुवत असतो तेव्हाच कुठल्या तरी गोष्टीचा प्रभाव त्याच्यावरती होऊ शकतो.
हं.
म्हणजे जर तुम्ही बघितलं तर लहान मुलांची आपण दृष्ट काढतो, हां, तर ह्याच्या मागे विज्ञान आहे.
हं.
हा, पुन्हा एकदा त्या लहान बाळाची जी आभा आहे, जो ऑरा आहे, हा तो नाजूक आहे.
हो.
आत्ता तो डेव्हलप होतो, तो डेव्हलपिंग स्टेजमध्ये आहे आणि त्याच्यामुळे तो नाजूक आहे. म्हणून बघा कोणीही घरात आलं की हातपाय धुवूनच तिथे जातं.
बरोबर.
हां, आणि पहिल्या तर काही काळामध्ये आपण बाहेरच्यांना दाखवतही नाही बाळ, का?
हं.
कारण त्याचा ऑरा नाजूक आहे.
अच्छा.
हां, आणि तुमच्या आमची आपली Energy एक प्रकारे ती तयार झाली आहे, त्याच्यामध्ये एक स्ट्रेंथ आहे, स्ट्रॉंग आहे, आणि त्याच्यामुळे जेव्हा कुणाच्याही एनर्जीच्या संपर्कात ते बाळ येतं ना तर त्याचा प्रभाव त्याच्यावरती पडतो.
हं, हं.
चांगलं वाईट हे सोडून देऊ आपण, पण स्ट्रॉंग आणि नाजूक, त्याच्यामुळे ती स्ट्रॉंग Energy त्याला कदाचित सहन होत नाही.
याच्यात पण फरक. अच्छा.
हां, आणि म्हणून ते किरकिर करतं. आणि मग आपण काय करतो तर आपण मीठ मोहरी ओवाळून टाकतो, किंवा अगदी लहान बाळ असेल तर फुलांनी आपण दृष्ट काढतो.
अगदी.
यांनी काय होतं तर यांनी त्याच्या ऑराची स्वच्छता होते.
हां.
आता त्या बाळाला तर कळत नाही काय केलंय काय नाही, पण ते रडायचं थांबतं ना.
अगदीच.
रडायचं थांबतं याचा अर्थ काहीतरी बदल घडतोय ना.
बरोबर.
तर ती Energy स्वच्छ झाली की ते छान होतं. तसंच मोठ्यांच्या बाबतीत हा जो समज असतो की माझं काहीतरी वाईट होतंय म्हणजे कुणीतरी वाईट केलंय, या गोष्टी देखील जेव्हा तुमचा ऑरा कमकुवत आहे तेव्हाच कुठल्या तरी निगेटिव्हिटीची तुम्हाला बाधा होऊ शकते.
हो. बरोबर. बरोबर.
आता इथे पण शास्त्र काय म्हणतं की तुम्ही तुमचा ऑरा कशाने तयार झालाय तर तुमच्या विचारांनी, हा तुमच्या कर्मातून तुमचा ऑरा तयार झालाय.
बरोबर.
आता कर्म हा शब्द काय सांगतो की काया, वाचा आणि मन ह्याच्यातनं तुम्ही जे निर्माण करता ते, फिजिकली तुम्ही जी कृती करता त्याच्यातनं जे काही चांगलं वाईट निर्माण होतं ती स्पंदनं कुणीतरी तुम्हाला आशीर्वाद देतं, हा कुणीतरी तुम्हाला बुरं बोलतं, हा म्हणजे भलं बुरं दोन्ही गोष्टी आहेत.
हो. बरोबर. दोन्ही असतात अगदीच.
ह्या दोन्ही वाईब्स तुमच्याकडे आल्या कारण त्या तुमच्यासाठीच निर्माण झाल्यात.
बरं.
त्याच्यामुळे त्या तुमच्या ऑरामध्ये आल्या, ही स्पंदनं, ह्या वाईब्स तुम्हाला मिळाल्या.
हो.
हां, त्याच्यानंतर वाचा, तुम्ही तोंडाने जे बोलताय, मी बोलतेय तुम्हाला ऐकू येत आहे, आपण म्हणतो ध्वनी कंपनं, कंपनं निर्माण होत आहेत.
हो. हं.
हां, ही कंपनं देखील तुमच्या ऑरामध्ये येत असतात, जी तुमच्याबद्दल आहेत.
अच्छा.
मी इतरांबद्दल बोलतेय, मी विचार करतेय, मी बोलतेय, माझ्या ऑरामध्ये ही कंपनं निर्माण होत आहेत.
हं, हं.
माझ्याबद्दल कुणीतरी बोलतंय, ती कंपनं पण माझ्या ऑरामध्ये येत आहेत. हां, आणि मन, काया वाचा आणि मन म्हणजे विचार.
बरोबर.
सो ह्या तिन्हीच्या माध्यमातनं वेगवेगळी कंपनं निर्माण होत असतात.
हं.
हां, आणि ती ज्याच्या त्याच्यापर्यंत पोचत असतात. आता खूप नकारात्मक विचारांचा, भीतीचा, चिंताग्रस्त अशा व्यक्तीचा ऑरा हा कमकुवत असतो आणि त्यामध्ये जर काही वाईट कंपनं त्याच्यापर्यंत आली तर त्याचा प्रभाव त्याच्यावरती होतो.
आली. हो.
मग ह्याचं सोल्युशन काय? तर ऑरा सशक्त करणं.
बरोबर.
मग आपल्या शास्त्रांनी सांगितलंच ना, रोज ध्यान करा, जपजाप्य करा, चांगला विचार करा, तुम्हाला जे हवंय ते मागा. मागायला तर आपल्याला सांगितलंच ना, कायम हात तुमचे असेच ठेवा की देत राहा बाबा मला.
पसरलेले, हो. देत राहावं किंवा तो देतच असतो, तुम्ही हात पसरून फक्त तयार राहा असं.
खरंय.
तुम्ही आता सांगितलं त्याप्रमाणे मोठे संत महात्मे असतात की जे त्या पदाला पोहोचतात. अवघा रंग एकची झाला तुम्ही सांगितलं. मोठी व्यक्तिमत्व असतात. तर मग ऑरा ही पाहण्याची एक प्रकार आहे का तो अनुभवण्याचा प्रकार आहे?
ऑरा मुळातच पाहण्याचाही प्रकार नाही आणि अनुभवण्याचाही प्रकार नाही, त्याच्यावर काम करण्याचा प्रकार आहे, तो स्वच्छ करण्याचा प्रकार आहे.
बरं. अच्छा.
मी माझ्या कर्मानी जेव्हा माझा ऑरा स्वच्छ करायला लागतो तेव्हा तो हळूहळू सशक्त व्हायला लागतो.
बरोबर. हं, हं.
आत्ता जसं तुम्ही म्हणलात मोठे संत महंत, आता हे जे संत महंत आहेत हे आपल्याला त्यांचा शेवटचा जन्म माहिती आहे.
हो. हं. अच्छा.
त्यांनी अनेक जन्म तो स्वच्छ करत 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 ते तिथपर्यंत आलेत आणि आता ते मुक्तीकडे निघालेत, म्हणजे आता ते विषयातनं मोकळे झालेत.
बरोबर.
तोपर्यंत षड्रिपू आहेत माझ्याकडे, विषय सगळे आहेत माझ्याकडे. जसा जसा माझा एक एक विषय सुटतो तसं तसं तिथली स्वच्छता होत जाते. जेव्हा 6च्या 6 रिपू माझे सुटतात तेव्हा माझा ऑरा स्वच्छ होतो आणि मग लोक मला संत म्हणायला लागतात. तेव्हा मी त्या पदाला पोचतो. जोपर्यंत मी सुटत नाही विषयांमधनं तोपर्यंत मी संत पदाला जाऊ शकत नाही.
बरोबर. हं, हं.
लोकांना जरी मी किती खूप चांगला वाटत असलो आणि माझ्याकडे विषय असले, असे पण अनेक महात्मे किंवा असे आहेत लोक की त्यांच्याकडे विषय आहेत अजून काही शिल्लक. आपण मध्ये अनेक नावं पण ऐकली होती, त्यांचे फॉलोअर पण खूप आहेत, पण म्हणून ते आत्ता मुक्तीपदाला असतील का, इथे थोडासा क्वेश्चन मार्क आहे.
हं, हं. हो. हं, हं.
पण तुकाराम महाराज म्हणा, ज्ञानेश्वर माऊली म्हणा, हे संतपदाला ऑलरेडी पोहोचले होते, हे विषयातनं मोकळेच झाले होते, त्याच्यामुळे त्यांना मुक्ती मिळाली का?
बरोबर, बरोबर.
तर तुकाराम महाराज हे एकमेव संत असे, ते सदेह वैकुंठाला गेले.
हो, हो.
त्याच्यामुळे हे लोक ग्रेट होतेच, हे विषयातनं मोकळे झाले होते म्हणून ग्रेट झाले.
बरोबर. आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे, ते म्हणजे आता सरांनी संत महात्म्यांचं उदाहरण दिलं. आतली आतली स्वच्छता आहे, पण ही एक सर्वसामान्य म्हणून तर मला वाटत नाही की मला ती शक्य आहे. तर मग निरामय वेलनेस सेंटरच्या माध्यमातून ती स्वच्छता आपण कशी करू शकतो किंवा त्याला कशी मदत करू शकतो?
मुळातच कसं आहे, सर्वसामान्य माणसं हे काही गोष्टींमध्ये अडकलेले असतात. हां, मग काही शारीरिक त्रास असतील, मानसिक असतील, कौटुंबिक असतील, आर्थिक विवंचना असतील, या सगळ्यामध्ये अडकल्यामुळे त्या सगळ्या विवंचना त्याच्या ऑरामध्ये साठलेल्या असतात.
बरोबर.
हां, आणि अशा घेऊन ज्या वेळेला निरामयमध्ये कोणी येतं तर त्यावेळेला त्याच्या ऑरामधनं त्या निगेटिव्ह वाईब्स काढण्याचंच काम निरामयचे Swayampurna Upchar करतात.
हो. अच्छा.
मुळातच त्याला त्यातनं बाहेर पडायचं आहे, पण त्याला कळत नाही आहे कसं बाहेर पडायचं, आणि ते जे काही त्यांनी साठवलं त्याचे परिणाम ह्या देहावरती होत आहेत, मनावरती होत आहेत.
बरोबर.
हां, त्याच्यामुळे समोर मार्ग दिसत नाही आहे. हां, आणि जिथे जिथे गेलो तिथनं तिथनं कदाचित मार्ग मिळालेला नाही आहे. त्यामुळे जेव्हा व्यक्ती, कुणीही व्यक्ती जेव्हा निरामयमध्ये येते तेव्हा सगळ्यात आधी त्याला शांत करण्याचं काम केलं जातं. जे आपले उपचार आहेत ते देखील ध्यानसत्रांमध्येच दिले जातात.
अच्छा.
रोज कंपल्सरी काही मिनिटांचं ध्यान हे Treatment च्या वेळेला केलंच जातं.
वा.
त्याच्यामुळे ती एक शांत होण्याची प्रक्रिया सुरू होते. आणि त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत, हां, त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न हा आपण वेगवेगळ्या मुलाखतींच्या माध्यमातून किंवा वैयक्तिकरित्या देखील करत असतो.
बर.
प्रश्नाचं उत्तर मिळालं ना की माणूस पुढे जातो. जोपर्यंत उत्तर मिळत नाही तोपर्यंत तो तिथे घुटमळतो.
घुटमळत राहतो.
शेवटी तो कुठेतरी सोल्युशन शोधत असतो. हां, आणि काळजी करू नकोस, तू ह्यातनं बाहेर पडशील, हे जेव्हा त्याला कुठून तरी मिळतं ना, बाहेर पडण्याचा प्रवास सुरू होतो.
वा.
आणि हा खऱ्या अर्थाने इथे होतो. जेव्हा ऑरा आपण म्हणतो तर आता अशी काही इन्स्ट्रुमेंट्स, अशी काही सॉफ्टवेअर्स पण डेव्हलप झालेली आहेत की ऑराचे फोटो देखील घेता येतात. जसं मगाशी मी म्हटलं की सप्तरंगांची ऊर्जा आहे, तर जेव्हा ते फोटो आपण घेतो त्यावेळेला ते दिसतं तिथे की कसे कसे रंग ते विखुरले गेलेत.
अच्छा. अच्छा.
ह्या सगळ्या रंगांची काहीतरी प्रॉपर्टी आहे. म्हणजे पृथ्वी तत्वाचा रंग लाल आहे, हां, त्याच्यानंतर अग्नितत्वाचा पिवळा आहे, जलतत्वाचा नारिंगी आहे, वायुतत्वाचा हिरवा आहे, हां, आणि आकाशतत्वाचा निळा आहे.
अच्छा.
हे रंग आपल्या ऑरामध्ये आहेत, पण ते जिथे हवेत तिथे नसतील आणि वेगळीकडे असतील. अग्नी असं धरून चाला, मणिपूर चक्राच्या पाशी अग्नी हवा आहे, कारण तिथे त्याचं काम आहे. हां, पण तो इथे आला असेल तर सतत माझा त्रागा होतोय, <laughs> छोट्या छोट्या गोष्टींवरनं भडका उडतोय.
हो, सतत. हो.
हा, याचा अर्थ त्याची जागा चुकली आणि ती जागा जी चुकली आहे तिथून त्याला मुक्त करणं, हां, आणि तिथे शांतता देणं ह्याचं काम उपचारांमध्ये होतं.
जागा.
त्यामुळे एक प्रकारे शारीरिक मानसिक जे काही अस्वास्थ्य आहे, हां, ते जायला मदत होते. आणि एकदा तुम्ही शांत झालात ना की प्रगतीही होतेच.
वा.
इथे मला ना एक आम्ही केलेला प्रयोग सांगावासा वाटतोय.
हां.
म्हणजे ज्यावेळेला हे सॉफ्टवेअर आम्ही घेतलं की ज्याच्यामध्ये ऑराचे रिपोर्ट जनरेट होतात, फोटो काढता येतो, त्यावेळेला त्याच्यातनं व्हिडिओ पण निघतो. आणि आम्ही हा प्रयोग केला होता की मेघा म्हणून एक मुलगी, तिची Treatment सुरू होती आणि त्या दिवशी तिचं ट्रेनिंग होतं, दिवसभर तिचं उभं राहणं आणि अशा सगळ्या गोष्टी झालेल्या, प्रचंड कंबर पाय दुखत होते आणि ती सेंटरला आली होती, पुणे सेंटरला Treatment घेण्यासाठी. त्या दिवशी सर कोल्हापूरला होते, गुरुवार होता, त्यांची OPD कोल्हापूरमध्ये होती आणि ती म्हणली की मी खूप थकली आहे. आणि मग त्यावेळेला जी आमची टीम आहे त्यांनी तिला ती ऑराची जी रूम आहे तिथे बसवलं पांढऱ्या बॅकग्राऊंडवरती आणि तो व्हिडिओ सुरू केला.
अच्छा.
तिने सरांना फोन लावला, सर म्हणाले की बस आपण Treatment करूया. Treatment अशीच असते आपली की एक 10 मिनटं फक्त शांत बसायचं असतं.
बरोबर.
आणि ती इथे शांत बसलेली, त्यावेळेला संकल्प होता की जे काही त्रास आहेत ते ताबडतोब निघून जाऊ देत.
हं.
हां, आणि सर तिथनं Treatment करत होते, म्हणजे तिचा ऑरा ते क्लीन करत होते कोल्हापूरमधनं.
हं. बरं.
हां, त्यावेळेच्या ऑराची स्थिती देखील खूप त्रासदायक होती. तिथे कळत होतं की पेन आहे खूप, म्हणजे पृथ्वीतत्व हे बऱ्यापैकी कमकुवत झालेलं होतं आणि त्रासात ती होती. जशी जशी Treatment होत होती ना तसे तसे त्या स्क्रीनवरचे रंग बदलत होते.
हो.
हां, आणि जशी Treatment पूर्ण झाली ते रंग बऱ्यापैकी सेटल झाले, बॅलन्स झाले. आणि जेव्हा तिने डोळे उघडले ती म्हणली मला खूप रिलॅक्स वाटतंय, मला खूप बरं वाटतंय. सो या गोष्टी ॲक्च्युली Treatment नी होतात आणि ही Treatment योगशास्त्रावर आधारित आहेत.
क्या बात!
योगशास्त्र हे अत्यंत ग्रेट आहे, म्हणजे आपल्याला फक्त आसन आणि प्राणायाम एवढंच माहिती आहे, प्रचंड खोल आहे.
अगदीच. त्याच्याही पुढं.
योगशास्त्र खरं तर मुक्तीचा मार्ग आहे.
वाह!
तुम्हाला मुक्ती कशी मिळणार आहे हे योगशास्त्राने तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगितलं आहे.
बरोबर.
आणि त्याची
ते जर फॉलो केलं, ते जर फॉलो केलं तर तुम्हाला मुक्ती नक्की मिळू शकते.
क्या बात! चलो, मग मला त्याच ओळी पुन्हा आठवल्या, त्या म्हणजे तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलासी. म्हणजे तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे ते आहेच, फक्त ते जागृत करायचं आहे, ती ऊर्जा त्याच्यापर्यंत पोहोचवायची आहे.
खरंय.
पण आज ऑरा अवेअरनेस डेच्या निमित्तानं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे सकारात्मक ऊर्जा आणि मानसिक आरोग्य या दोन महत्त्वाच्या विषयांवर तुम्ही दोघांनी फार महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल दोघांचेही मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला हा भाग कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. अशाच उपयुक्त विषयांसह पुन्हा एकदा भेटूया Niraamay Wellness सेंटरच्या यूट्यूब चॅनलवर आणि तोपर्यंत निरोगी राहा आणि सकारात्मक ऊर्जा उत्पन्न करा. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.